यानंतर ज्यांच्या शब्दात मी त्यांना बोलवतो, एक गझलकार अजून शिल्लक आहेत आणि ते आपल्या एका शेरामध्ये असं म्हणतात, बघा प्रखर आत्मविश्वास कसा असतो माणसाचा आणि स्वाभिमान कसा असतो, इतकं स्वाभिमानी प्रत्येकानं व्हायला हवं, तितकंच लीन सुद्धा. ते आपल्या एका गझलेच्या शेरात असं म्हणतात की इथे कोण कुठल्या अपेक्षेत आहे, बिलकुल बिलकुल, इथे कोण कुठल्या अपेक्षेत आहे, कळेना भरोसा कुठे नेत आहे. इथे कोण कुठल्या अपेक्षेत आहे, कळेना भरोसा कुठे नेत आहे. किती वाटतो भार ह्या लीनतेचा, किती वाटतो भार ह्या लीनतेचा, नशा केवढी ताठ मानेत आहे, नशा केवढी ताठ मानेत आहे. मी सादर आमंत्रित करतोय श्रीराम गिरी सरांना की आपण एक सुंदर अशी आपली गझल रचना या ठिकाणी सादर करावी. आदरणीय श्रीराम गिरी सर.
हॅलो. अतिशय सुबोध अशी एक वाचला आणि दोन शेर घेतो आहे. ह्या दुःखाचा भार मला दे, ह्या दुःखाचा भार मला दे, इतका तू अधिकार मला दे. या दुःखाचा भार मला दे, इतका तू अधिकार मला दे. टाळा टाळ अगोदर करान, टाळा टाळ अगोदर करान, नंतर तू होकार मला दे. वही लेखणी आणि हे पुस्तक, वही लेखणी आणि हे पुस्तक, हा माझा संसार मला दे. वही लेखणी आणि हे पुस्तक, हा माझा संसार मला दे. एक गझल घेतो, पाच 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 शेर घेतो फक्त. कधी येथे विसरलो सांगतो उपकार थोडासा, कधी येथे विसरलो सांगतो उपकार थोडासा, मलाही पाहिजे होता तुझा आधार थोडासा. कधी येथे विसरलो सांगतो उपकार थोडासा, मलाही पाहिजे होता तुझा आधार थोडासा. तशी माघार मी कोणापुढेही घेतली नाही, तशी माघार मी कोणापुढेही घेतली नाही, तुझ्या प्रेमात झाला जीव हा लाचार थोडासा, तुझ्या प्रेमात झाला जीव हा लाचार थोडासा. पुढचा शेर, दलाली लागते द्यावी विकाया ठेवण्याआधी, दलाली लागते द्यावी विकाया ठेवण्याआधी, समजला पाहिजे मित्रा तुला बाजार थोडासा. दलाली लागते द्यावी विकाया ठेवण्याआधी, समजला पाहिजे मित्रा तुला बाजार थोडासा. आणि पुढचा शेर, इथे ना लागतो हाती सहज हा सूर्य कोणाच्या. मिन्नेसरजी, इथे ना लागतो हाती सहज हा सूर्य कोणाच्या, मला देऊन गेला चालना अंधार थोडासा. इथे ना लागतो हाती, इथे ना लागतो हाती सहज हा सूर्य कोणाच्या, मला देऊन गेला चालना अंधार थोडासा. आणि पुढचा शेर, सुरू झाले पुन्हा चिंतन सुरूची जागरणे झाली. सुरू झाले पुन्हा चिंतन सुरुती जागरणे झाली, पुन्हा तो वाढला माझा जुना आजार थोडासा. पुन्हा तो वाढला माझा जुना आजार थोडासा. कधी येथे विसरलो सांगतो उपकार थोडासा, मलाही पाहिजे होता तुझा आधार थोडासा.